कल्याण लोकसभा मतदारसंघात जवळपास 500 पदाधिकाऱ्यांची मनसे आमदार राजू पाटील यांच्या हस्ते नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी राजसाहेब काय करणार याची माहिती शर्मिला वहिनींना सुद्धा नसते. आमची निवडणूक लढण्याची तयारी आहे, परंतु गद्दारांना माफी नाही अशी प्रतिक्रिया मनसे आमदार राजू पाटील यांनी दिली आहे.
प्रवेश हे टप्प्याटप्प्यात होतच असतात आमचे, छोटेखानी ठिकठिकाणी शाखा लेवलला पण होत असतात. आज जे नियुक्तीपत्र दिले ते मागे तुम्ही बघितलं असेल की बदलापूर, उल्हासनगर या दोन शहराच्या कार्यकर्त्यांनी बरखास्त केले होते. त्यानंतर त्यांच्या वरचे पदाधिकारी नेमले होते, खाली विभागाध्यक्ष वगैरे दिले नव्हते. तर आज उल्हासनगर शहराच्या नियुक्तीपत्रांचं वाटप केलं. माननीय राजसाहेबांनी ते सही करून दिलेले आहेत. खरं तर माननीय राजसाहेबांची इच्छा होती की तिकडे शिवतीर्थावर द्यायचं, परंतु गडबडीत आम्ही त्यांना विनंती केली, त्यामुळे इथे सर्व नियुक्तीपत्र देण्यात आली. खास करून कल्याण ग्रामीण विधानसभेत गटाध्यक्ष लेवलपर्यंत आम्ही नियुक्ती आमच्या झालेल्या आहेत. जवळजवळ 600च्या वर आमचे इथे पदाधिकारी नियुक्त आहेत. त्यांची काही लोकांची पदं द्यायची होती, ती पण आज दिली. मिनटाईम आम्ही एक परवाच्या सभेसाठी, मेळाव्यासाठी एक रॅली काढली होती. कल्याण पूर्वेला काढलेली, डोंबिवली शहरातनं काढलेली, इथे कल्याण ग्रामीण मतदारसंघात एक माहोल बनवण्यासाठी काढलेली, तिची सांगता इथे आज झाली. आणि एकंदरीतच सर्वांचा उत्साह तुम्ही पाहिला असेल की आमचे कार्यकर्ते कसे जोमात आहेत. परवाच्या मेळाव्यासाठी आगामी माननीय राजसाहेबांचे काय आदेश येतात त्यासाठी सगळी तयारी आहेत. काय नाही, तयारी आमची नेहमीच असते. 2019चा तुम्ही आमचा कल्याण ग्रामीणचा अनुभव बघाल तर माननीय राजसाहेबांनी एक जेमतेम 30 दिवस आधी आम्हाला सांगितलं की लढायची आहे. त्याच्या आधी आम्ही निवडणुका लढणार नव्हतो. तुम्हाला आठवत असेल की EVMवरनं पण काही आमच्या प्रेस वगैरे झाल्या होत्या काही पक्षाच्या नेत्यांसोबत. त्यामुळे आम्ही महाराष्ट्र सैनिक आहोत, सैनिकांनी नेहमी तयार असायलाच पाहिजे. मी स्वतःही लोकसभा 2014ला लढलेलो आहे, त्यामुळे इथली या लोकसभा क्षेत्राची बांधणी कशी आहे, दाटणी कशी आहे, सगळं आम्हाला नॉलेज आहे. त्यामुळे असं नको व्हायला की माननीय राजसाहेबांनी परवा आदेश दिला आणि आम्ही तयार नाही, तर असं कधी होणार नाही. आम्ही यावेळेस पण इथे समजा आदेश दिला माननीय राजसाहेबांनी तर आम्ही तयार आहोत.